अकोल्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहराध्यक्ष राजेश मिश्रा यांच्या नेतृत्वात नियोजन भवन समोर अकोल्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात ठिय्या आंदोलन करण्यात आले. मागील तीन दिवसात बुलढाणा जिल्ह्यात वेगवेगळ्या घटनेत दोन चिमुकल्याचे अपहरण झाल्याची घटना उघडकीस आली आहे. यामध्ये एकाची हत्या करून त्यास उकिरड्यात पुरल्याची घटना उघडकीस आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील अंबाशी गावातून दोन दिवसापूर्वी दहा वर्षीय शेख रहमान शेख हारून चिमुकल्याचे अपहरण झाले होते. यामध्ये तपासाअंती त्याची हत्या झाल्याचे उघडकीस आले आहे. काल केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राचा वाटा काढून आंध्र प्रदेश आणि बिहारसारख्या राज्यांना देण्यात आल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने केला आहे. अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या तोंडाला पाने पुसण्यात आली असा आरोप करत आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नागपुरातील व्हेरायटी चौकावर निषेध आंदोलन केले. केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काहीही देण्यात आले नाही, त्याचे परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या सरकारला भोगावे लागतील असा इशाराही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनाच्या माध्यमातून दिला आहे. यावेळी पावसात उभं राहून घोषणा देत आंदोलन करण्यात आलं. धुळे जिल्ह्यासह साक्री तालुक्यासह विविध ठिकाणाहून दुचाकी चोरी करणाऱ्या चोरट्यांच्या टोळीला धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अगदी शिताफीने जेरबंद केले. चोरांच्या टोळीतील तिघांकडून त्यांनी लपवून ठेवलेल्या नऊ लाखांच्या तब्बल अठरा दुचाकी चोरीला पोलिसांनी हस्तगत केले आहे. तसेच या कारवाई दरम्यान सात गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना मोठे यश आले आहे. एल सी बीच्या या कामगिरीचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी विशेष कौतुक केले आहे. गेल्या महिन्याभरापासून धुळे शहरात विजेचा लपंडाव सुरू आहे. थोडाही वारा किंवा पाऊस आला तरी देखील वीज पुरवठा खंडित करण्यात येतो. यामुळे धुळेकर नागरिक चांगलेच त्रस्त आहे. तर दुसरीकडे वीज बिलात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे नागरिक संतापले आहे. जुलै महिन्याच्या वीज बिलात वाढीव दर आल्यामुळे या ठिकाणी नागरिकांनी तीनशे ते चारशे रुपये महिना येत होते, त्या त्या ठिकाणी पंधराशे ते दोन हजार रुपये इतके वाढीव बिल आल्याने नागरिक चांगलेच संतापले आहे. संतप्त नागरिकांनी सातपुडा शाळेच्या पाठीमागे असलेल्या वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाचा घेराव घालत महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले आहे. खडकवासला धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असल्याने खडकवासला धरणाच्या सांडव्यातून नदीपात्रामध्ये सकाळी साडेसहा पासून चार हजार सातशे आठ क्युबेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात येत आहे. नागरिकांनी नदीपात्रात कोणीही उतरू नये आणि पात्रात तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवण्यात यावे असे आवाहन कार्यकारी अभियंता खडकवासला पाटबंधारे विभाग पुणे यांनी केले आहे. अंतरवाली सराटीतील उपोषण आता स्थगित करण्याचा निर्णय मराठा आंदोलक मनोज जरांगे जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. मात्र सरकारनं जरांगे यांच्या उपोषणाची कोणतीही दखल घेतली नाही. शंभूराजे देसाई यांना दिलेली मुदतही संपली आहे. रात्री मराठा बांधवांना आग्रहानंतर जरांगे पाटील यांनी सलाईन लावून घेतली. त्यामुळे आता उपोषण करून काही उपयोग नाही असं म्हणत जरांगे यांनी उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान मला पुणे कोर्टानं अटक वॉरंट जारी केलं आहे. हे फक्त देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून झालं आहे.
मात्र मी जेलमध्ये जायला तयार आहे, कारण मी काही गुन्हा केलेला नाही. शंभूराजे यांचा इतिहास दाखवला, काही पाप केलं नाही आणि कोर्टानं आताच हा का वॉरंट काढला असा सवालही यावेळी त्यांनी उपस्थित केला. साकोली पोलीस स्टेशन अंतर्गत एका एकवीस वर्षीय तरुणाने एका तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. त्यात पीडित तरुणी गर्भवती झाली, मात्र आरोपी तरुणाने तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला. त्यामुळे पीडित तरुणीने या प्रकरणी साकोली पोलिसात तक्रार नोंदवली. त्यानुसार पोलिसांनी आरोपीवर बलात्काराचा गुन्हा नोंद केला आहे. मात्र आरोपी पसार झाल्याने पोलीस त्याचा शोध घेत होते. अखेर भंडारा स्थानिक गुन्हे शाखा विभागाने त्या आरोपीचा शोध घेत त्याला अटक करत साकोली पोलिसांच्या स्वाधीन केले. उमेश बाबूराव बनसोड व एकवीस वर्षाचे आरोपीचे नाव आहे.
Follow Use O T T News. Thanks for watching.